नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते की तुम्ही सगळे छान, मस्त आणि मजेतच असाल. तर आजचा व्हिडिओ घरातूनच आहे आणि आज मी मस्त हेयर ऑइल बनवणार आहे. इफेक्टिव्ह आहे हे. याआधी सुद्धा मी यावरती व्हिडिओ बनवलेला आहे, पण म्हटलं चला पुन्हा एकदा बनवूयात, कारण की या तेलाच्या वापरामुळे मला खरंच खूप फरक पडला आहे. तर म्हटलं तुमच्यासोबत सुद्धा पुन्हा एकदा शेअर करूयात. तर तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करा आणि जर तुम्हालाही फरक पडला तर नक्की मला कमेंटमध्ये कळवा. तर पूर्ण तयारी मी करून घेतलेली आहे आणि आता आपण तेल बनवायला घेऊयात. चला तर मग इथे तुम्ही बघू शकतात मी कांदा घेतलेला आहे, थोडीशी जास्वंदाची फुलं, थोडीशी तुळशीची पानं आहेत, भरपूर सारा कढीपत्ता घेतला, इथे रोजमेरी आहे, मेथी दाणे आहेत आणि काळे तीळ आहेत. तर इकडे आपण तयारी करून झालेली आहे आणि इथे मी कांदा घेतलेला आहे, थोडीशी तुळशीची पानं आहेत, जास्वंदाची फुलं, भरपूर सारा कढीपत्ता घ्यायचा आहे, रोजमेरी आहे, मेथीचे दाणे आणि काळे तीळ आहेत. तर कोकोनट ऑइलमध्ये आपण हे तेल बनवणार आहोत. यामध्ये तुम्ही थोडंसं कॅस्टर ऑइल जरी यूज केलं तरीसुद्धा चालू शकतं. तर हे टोटल 1 लिटरचं तेल आहे आणि मी याआधी अर्धा लिटरचं बनवलं होतं, तर म्हटलं आता चला 1 लिटर बनवूयात. तर पॅन गरम झालेला आहे, यामध्ये मी आता घालते काळे तीळ आणि मेथीचे दाणे. तुम्ही बघू शकतात मेथीचे दाणे थोडेसे लालसर झालेले आहेत. तर आता यामध्ये मी तेल घालणार आहे. आता हे आपण थोडंसं उकळून घेऊयात. एक एक गोष्टी आपण आता इथे ऍड करूयात. तर सगळ्यात आधी इथे मी रोजमेरी ऍड करतेय. त्यानंतर आपण यामध्ये कांदा घालूयात. जास्वंदाची फुलं, थोडीशी तुळस आणि आता यामध्ये आपण भरपूर सारा कढीपत्ता घालूयात. तर हे सगळं साहित्य घातलेलं आहे, हे थोडंसं ब्राऊन होईपर्यंत आपण तळून घ्यायचं आहे. हे जे सर्व साहित्य आहे ना, हे सगळं ब्राऊन होईपर्यंत या तेलाला उकळी काढून घ्यायची आहे.
हे सगळं छान असं कुरकुरीत झालंय. आपण ब्राऊन होईपर्यंत तळून घेऊयात. आणि तेलाचा कलरसुद्धा थोडासा चेंज झालेला आहे, पण तेलाला सुगंध खूप छान येतोय, खरंच खूप छान येतोय. तर इथे तुम्ही बघू शकता हे सगळं साहित्य आता ब्राऊन झालंय आणि तेलाचा कलरही चेंज झालेला आहे. तर आता हे आपण थंड करून घेऊयात आणि त्यानंतर आपण हे सुती कपड्याने गाळून घेणार आहोत. हाय सियारा, आई तेल बनवून झालंय. आता आधी कोण लावणार तेल?
मी लावणार.
नाही नाही, आई मला लावणार की तुम्ही स्वतःला?
जयतिका आणि सियारा. तुला.
नाही, मला मला
मी तुला लावते, तू सियाराला आणि जयतिकाला.
आधी मी माझ्या, हा आपण सगळे एकमेकांना लावूया तेल. हा काय जयती? सियारा, सियारा, सियारा. तेल खूप छान झालंय. तेलाचा कलर तुम्ही बघू शकता चेंज झालेला आहे आणि तेलाला सुगंधही खूप छान येतोय. तर बाहेरचे फ्रेग्रन्सवाले तेल वापरण्यापेक्षा केव्हाही घरगुती तेल चांगलं. या तेलामुळे मला तरी फरक पडलाय, पण प्रत्येकाला पडेल किंवा नाही मला माहीत नाही. पण याने एक सांगू शकते, नुकसान अजिबात होणार नाहीये.
गरम आहे ना?
फ्रेग्रन्सवाले किंवा केमिकलयुक्त गोष्टी वापरण्यापेक्षा केव्हाही घरगुती गोष्टी चांगल्या आणि यामध्ये आपण वापरलेल्या सगळ्या गोष्टी या गुणकारीच आहेत.
घालून घे.
मी खरंच सांगेन, मी 100% तर गॅरंटी नाही देत, पण 50% तरी तुमच्या केसांवरती या तेलामुळे नक्कीच फरक पडेल.
हे छान झालं.
तर तुम्हीसुद्धा या पद्धतीने नक्की तेल बनवा आणि वापरून बघा. तर कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ ते नक्की मला कमेंटमध्ये कळवा आणि जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. रात्रीचे 8:30 वाजलेले आहेत आणि अचानक विजा कडकडायला लागल्या, ढग वाजायला लागले आणि त्यानंतर भरपूर पाऊस पडला. वातावरणामध्ये पूर्ण थंडावा आला, खूप बरं वाटलं. पाणी भरलंय इथे, पाणी भरलंय बघ पूर्ण.